नमस्कार श्रोते हो, श्री गजानन महाराजांच्या श्री गजानन विजय या दासगणू विरचित पोथीचे डॉक्टर मानसी पुष्कराज धामणकर मेहेंदळे यांनी मराठीमध्ये कथासाररूपी रूपांतरित केलेल्या श्री गजानन विजय ग्रंथ कथासार या पुस्तकाचे वाचन आपण करत आहोत. श्री गजानन विजय कथासार अध्याय चौथा. श्री गणेशाला वंदन करून चौथ्या अध्यायाची सुरुवात करूया. अनन्य भावाने भगवंताची भक्ती केली की तो आपल्या भक्ताच्या पाठी उभा राहतोच. त्याच्या बुद्धीनुसार जो भगवंतावर दृढ श्रद्धा ठेवतो तसा भगवंत त्यास पावतो. महाराज बंकटलालच्या घरी असताना एक प्रकार घडला. वैशाख शुद्ध पक्षातील अक्षय तृतीयेचा दिवस होता तो. पितरांना उदक कुंभात श्राद्ध घालायचे असते. वऱ्हाडातील लोकांसाठी हा मोठा सण होता, विशेष दिवस मानायचे. त्या दिवशी काय झालं ते ऐका. महाराज मुलांमध्ये बसले होते. मुलांना कौतुक वाटत होतं. बालकांना महाराज म्हणाले, चिलीम मला भरून द्या, सकाळपासून असाच बसलोय, चिलीम मुळीच नाही प्यायलो. असं ऐकताच मुलं आनंदली. चिलीम भरू लागली. विस्तवाचा म्हणजे अग्नीचा तपास मुलं करीत होती. चूल पेटवण्यासाठी अवकाश होता, म्हणून मुलांना चिलीम पेटवण्यासाठी विस्तव कुठेच मिळाला नाही. मुलं विचार करत होती. मुलांना चिंतातूर बघून बंकटलालने त्यांना सांगितले, अरे मुलांनो, तो जानकीराम सोनार आहे ना, त्याच्याकडे तुम्हाला विस्तव नक्की मिळेल. मुलांनी ते ऐकलं व ती जानकीराम सोनाराकडे आली आणि त्याच्याकडे विस्तव मागू लागली समर्थांची चिलीम भरण्यासाठी. जानकीराम मुलांवर रागावला. मुलांना म्हणाला, आज अक्षय तृतीयेचा सण आहे, त्यामुळे आज मी कोणाला विस्तव देणार नाही. मुलांनी जानकीरामसमोर हात जोडले, विनंती करून म्हणाली, अहो असा अविचार करू नका, देवांचेही देव महाराज आहेत, त्यांच्या चिलिमीसाठी हा विस्तव हवा आहे. साधूंना काही द्यायची संधी मिळणे हे अशुभ नसतं. आम्ही लहान असून आम्हाला कळतंय, पण तू मोठा असून तुला कसं कळत नाही? विस्तव तू दिलास तर तुझ्या घरी भाग्य येईल. सोनाराचं विनाशकाले विपरीत बुद्धी तसं झालेलं. तो गर्वाने म्हणाला, तो कसा काय पुण्यवान, नागवा फिरतो, तंबाखू खातो, जात गोत्र काही त्यांचं माहीत नाही. अशा वेड्यापिशाला मी विस्तव देत नाही. साक्षात्कारी आहेत ना ते, मग कशाला विस्तव हवा त्यांना? स्वकर्तृत्वाने का तो विस्तव निर्माण नाही करत ते? साधू नाथजाल पण चिलीम प्यायचे, पण त्यांनी नाही मागितला कधी विस्तव. बंकटलाल पण खुळा झालाय. जा जा, इथे थांबू नका, इथे तुम्हाला अजिबात विस्तव मिळणार नाही. मुलं मनातून निराश झाली, तशीच विनमुख परतली. परतल्यावर मुलांनी जे काही झाले ते सर्व वर्णन महाराजांना केले. ते ऐकल्यावर महाराजांनी स्मितहास्य केले. महाराज बंकटलालला म्हणाले, अरे एक काडी जरा धर या चिलमीवर.
बंकटलाल म्हणाला, गुरुराया थोडे थांबा, आत्ता काडी घासून विस्तव निर्माण करून देतो. काडी घासल्याशिवाय अग्नी कसा येईल? महाराज त्याला म्हणाले, उगीच चरचर करू नकोस, काडी वर धरायला सांगितली आहे ना तेवढी धर. समर्थांची आज्ञा प्रमाण मानून बंकटलालने तसे केले. श्रोत्यानो, ऐका काय झालं. बंकटाने तसे करताच त्या काडीच्या इथे अग्नी प्रज्वलित झाला. पुन्हा एकदा संतांच्या प्रभावाची प्रचिती आली. आता ऐका सोनाराच्या घरी काय झालं ते. अक्षय तृतीया हा विशेष सण आणि चिंचवण्याला विशेष मान. पंगत भोजनाला बसली. चिंचवणी द्रोणात वाढली तर अघटित घडलं. चिंचवण्यामध्ये अळ्या होत्या. लोकांना बघून किळसच वाटली. लोक पत्रावळ्यांवरून उठले. सोनाराला काही कळेना, असं का झालं? मग त्याच्या लक्षात आलं की आपण महाराजांना चिलीमीसाठी विस्तव दिला नाही म्हणून असं झालं. महाराजांचा अधिकार त्याला कळून चुकला. मनामध्ये त्याला त्याची लाज वाटली. तो त्वरित बंकटलालाच्या घरी गेला आणि बंकटलालला म्हणाला, अहो घात झाला, चिंचवण्यामध्ये किडे पडलेत बघा. सकाळी मुलं आलेली तेव्हा मी त्यांना विस्तव नाही दिला ना, त्याचंच हे फळ. बंकटलाल त्याला म्हणाले की चिंचोके किडके असतील, नीट बघ. तेव्हा जानकीराम सोनार म्हणाला की मी स्वतः चिंच फोडली, अजून तिची टरफलं आहेत. मला महाराजांची माफी मागायची आहे. मला साष्टांग दंडवत त्यांना घालायचा आहे. मला त्यांच्याजवळ घेऊन चला. महाराज दिसताच त्याने त्यांच्या पायाशी लोटांगण घातले. महाराज, मला क्षमा करा, मला तुमचा अधिकार कळला नाही. माझे अपराध गवताप्रमाणे आहेत, ते तुम्ही तुमच्या कृपाशीर्वादाने जाळून टाका. आता मी टवाळी नाही करणार. आजची शिक्षाच माझ्यापुरती पुरे झाली. तुम्ही अनाथांचे नाथ आहात, आता अंत नका पाहू. महाराज त्यावर त्याला म्हणाले, मी तिळभर खोटे बोलणार नाही. तुझी चिंचवणी आहे मधुर, अजिबात अळ्या नाहीत त्यात. लोकांनी जाऊन चिंचवणी बघितली तर त्यात अजिबात अळ्या नव्हत्या. सर्वांना समर्थांचे महत्त्व कळले. शेगावात चंदू मुकीना नावाचे एक गृहस्थ राहायचे. महाराजांचे अगदी निस्सीम भक्त. ज्येष्ठ मास चालू होता. सगळे भक्त समर्थांच्या सभोवार बसले होते. कोणी आंबे कापत होते, कोणी पंख्याने वारा घालीत होते, कोणी खडीसाखर वाटत होते, कोणी महाराजांच्या गळ्यात हार घालत होते, हातांना थंडगार चंदन लावत होते. त्यावेळी महाराज चंदूला म्हणाले, हे आंबे नको मला, दोन कान्होले उतरंडीला आहेत तुझ्या, ते मला खायला घेऊन ये. वेळ नको घालवूस, कारण नको देऊस. चंदू हात जोडून म्हणाला, महाराज अहो आता कुठून आणू कान्होले? महाराजांनी सांगितलं, जा, वेळ करू नकोस, गुरुला खोटं सांगू नकोस. सगळ्यांनी चंदूला समजावलं की तू घरी जाऊन बघ, संतवाणी खोटी होणार नाही. चंदू घरी गेला. आपल्या पत्नीला विचारू लागला, दोन कान्होले आहेत का ग उतरंडीला?
एक महिन्यापूर्वी केलेले हो, आता कुठून असतील इथे कान्होले? अक्षय तृतीयेला केलेले ना? तुम्हाला हवे असतील तर नवीन करून देते. समर्थांसाठी लगेच तळून देते. ही बघा, कढई ठेवते मी लगेच. चंदू म्हणाला, अगं महाराजांना ताजे नकोत, उतरंडीला ठेवलेले आहेत तेच हवेत. बायकोने मनात विचार केला. मग तिला काहीतरी आठवलं. म्हणाली, थांबा नाथ, महाराज सत्य सांगत आहेत. दोन कान्होले मी उतरंडीस महिन्यापूर्वी ठेवले होते, पण आता मात्र त्यांना बुरशी लागली असेल, खाण्यायोग्य नसतील राहिलेले ते. उतरंडी सर्व शोधल्यावर कळशी होती खापराची, त्यात बरोबर दोन कान्होले मिळाले. पण त्यांना बुरशी आली नव्हती, फक्त थोडे सुकून गेलेले. कान्होले बघून दोघांनाही अत्यानंद झाला. रामाने जशी शबरीच्या बोरांची सेवा स्वीकारली होती त्याचीच आठवण इथे झाली. शेगावच्या दक्षिणेला चिंचोवली गाव आहे. तिथे माधव नावाचा एक गृहस्थ होता. वय साठीहून अधिक होते. तरुणपणी संसार हे त्याचे ब्रह्म होते. आता त्याचे अवयव क्षीण झालेले. ब्रह्मदेवाने जे भाग्यात लिहिले आहे शेवटी तेच होत असते. माधवास कोणी उरले नव्हते, म्हणून त्याचे मन विरक्त झाले होते. त्याने भगवंताला प्रार्थना केली की हे प्रभू दीनदयाळा, आता मला तुझ्याशिवाय कोण आहे, असं मनात ठरवून तो शेगावी आला. आल्यावर त्याने उपोषण आरंभ केले. अन्न पाणी सर्व त्यागले व मनातून सतत नारायण नारायण जप करत होता. एकही दिवसाचा खंड नाही पडला. महाराज त्याला म्हणाले, हे करणं योग्य नाही. हेच हरीचे नामस्मरण आधी का नाही केलंस? वेळ गेल्यावर केलेल्या साधनेचा काय उपयोग? ज्या मुलाबाळांसाठी तू जे काही केलंस ते शेवटी तुला टाकून गेले. अशाश्वताचे पोषण तू केलेस, त्या कर्माची फळे तुला भोगणे भाग आहे. ती फळे भोगल्याशिवाय तुझी सुटका होणार नाही. टाकून दे हा हट्टीपणा. शेगावचे जे कुलकर्णी होते त्यांनी सुद्धा विनवणी केली की घरी भोजनास चला, अन्नाशिवाय राहू नका. पण माधवाला ते पटले नाही. तसाच समर्थांच्या सानिध्याला बसला नाम हरीचे घेत. रात्रीचे दोन वाजले असतील. सगळीकडे काळोख होता. रातकिड्यांचा आवाज येत होता. जवळपास कोणी नाही हे पाहून गजानन महाराजांनी भयंकर रूप धारण केले आणि माधवावर धावून गेले. तसा माधव पळाला आपला जीव वाचवायला. त्याच्या चित्ताला धडकी भरली. तोंडातून शब्द फुटेना. मग अशी माधवाची स्थिती पाहून महाराजांनी सौम्य रूप धारण केलं. म्हणाले, हेच का तुझे धीटपण? पुढच्या स्थितीची जाणीव झाली माधवाला. तो म्हणाला, यमलोकाची वार्ता नको समर्थ आता. तिथे जे होते त्याचं रूप तुम्ही दाखवलं. जरी असतील माझ्या पापांच्या राशी तरी त्या जाळणं तुमच्यासाठी अशक्य नाही. महाराज म्हणाले, माधवा, आता तुझं मरण जवळ आलं आहे. तुला जगण्याची इच्छा असेल तर मला सांग, तुझं आयुष्य वाढवतो. माधव म्हणाला, नको महाराज, आता जन्ममृत्यूच्या फेऱ्यात मला गुंगवू नका.
तथास्तु असं महाराज बोलले. असा दोघांमध्ये गुप्त स्वरूपाचा संवाद झाला. माधवाचा नामाचा ध्यास पूर्ण झाला. समर्थांच्या सन्निध त्याचं देहावसान झाले. एके दिवशी समर्थांनी शिष्यांना सांगितले, वैदिक ब्राह्मण बोलवा, इथे मंत्रजागर करा. वेदश्रवणाने भगवंताला आनंद मिळतो. पन्हे, पेढे, बर्फी, भिजलेल्या डाळीला मीठ लावून ब्राह्मणांना एक एक रुपया दान द्या. शिष्य महाराजांना विनवू लागले की महाराज, इथे आता शेगावात वैदिक ब्राह्मण नाही राहिले. महाराज म्हणाले, तुम्ही चिंताच करू नका काही. उद्या वसंत पंचमी आहे, तुम्ही तयारी करा, श्रीहरी ब्राह्मण धाडेल. मग काय विचारता, सगळ्यांनी खूप उत्साहाने तयारी केली. शंभर रुपये जमले. सर्व सामान आणले. चंदनाचे उटणे केले, केशर कालवले. दुपारी दोन वाजता ब्राह्मण आले शेगावी. थाटात वसंत पूजा पूर्ण झाली. ब्राह्मण मंडळी आनंदित झाली. संतांच्या मनात जे येतं ते परमेश्वर पूर्ण करतोच. अशा प्रकारे गजानन विजय कथासाराचा चतुर्थ अध्याय पूर्ण झाला. गण गणात बोते, गण गण गणात बोते. ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम महान शक्ती देवताय नमः.